काष्टमीचे शिवलिंगावरील उपाय काल दिवशी शिवलिंगावर विशिष्ट वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्व आहे यामुळे भगवान शिव आणि कालभैरव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते येथे काही उपाय आणि अर्पण करण्याच्या वस्तू सांगितल्या आहेत कालभैरवाची पूजा काल अष्टमी ही विशेषतः भगवान कालभैरवांना समर्पित आहे जे भगवान शिवाचे रौद्ररूप मानले जाते त्यामुळे या दिवशी शिवलिंगासोबत कालभैरवाची पूजा करणे महत्त्वाचे आहे काळे तीळ काल अष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करणे खूप शुभ मानले जाते काळे तीळ घेऊन ओम नम शिवाय मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करा फायदे यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती नांदते आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते मोहरीचे तेल मोहरीचे तेल कालभैरवांना प्रिय आहे आणि शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते थोडं तेल एका वाटीत घ्या आणि ते शिवलिंगाला हळूहळू लावा फायदे यामुळे शत्रूवर विजय मिळवण्यास मदत होते आणि आरोग्याच्या समस्या दूर होतात काळे वस्त्र शिवलिंगावर काळे वस्त्र अर्पण करणे काही विशिष्ट मनोकामनासाठी उपयुक्त ठरू शकते लहान काळ्या कपड्याचा तुकडा शिवलिंगावर अर्पण करा तांत्रिक बाधा आणि नकारात्मक शक्तींपासून मुक्ती मिळते असेही मानले जाते बेलपत्र बेलपत्र भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहेत आणि ते नेहमीच शिवलिंगावर अर्पण केले जाते उपाय तीन पानाचे बेलपत्र स्वच्छ धुवून शिवलिंगावर अर्पण करा फायदे यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात धतुरा धतुऱ्याचे फुलं आणि फळ भगवान शिवाला अर्पण करणे शुभ मानले जाते उपाय धतुऱ्याचे फूल किंवा फळ शिवलिंगावर अर्पण करा फायदे आरोग्याच्या समस्यापासून आराम मिळतो आणि नकारात्मक विचार दूर होतात दूध दही आणि मध पं पन, म्हणजेच पंचामृत पन्चाम्रुत। पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते उपाय दूध दही मध तूप आणि गंगाजल एकत्र करून शिवलिंगाला अभिषेक करा यामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळते उडीद डाळ उडी डाळ कालभैरवांना अर्पण करणे महत्वाचे मानले जाते उपाय काळ्या उडी डाळीचे काही दाणे शिवलिंगावर अर्पण करा फायदे यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि यश मिळण्यास मदत होते अतिरिक्त उपाय कालभैरव मंत्र जप काल, काल दिवशी कालभैरवाच्या मंत्राचा जप करणे खूप फलदायी असते ओम कालभैरवाय नम मंत्राचा जप करा दीपदान सायंकाळच्या वेळी मंदिरात किंवा घरी कालभैरवाच्या प्रतिमेसमोर तेलाचा दिवा लावा काळ्या कुत्र्याला भोजन कालभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे त्यामुळे या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी किंवा गोड पदार्थ खायला द्या कालभैरवांना समर्पित कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर काही विशिष्ट उपाय करणे अत्यंत महत्वाचे मानले जाते हे उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठरू शकतात येथे काही महत्वाचे उपाय सविस्तरपणे दिले आहेत दुग्ध अभिषेक आणि जलाभिषेक काय करावे कालाष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या शिवमंदिरात जावे शिवलिंगावर शुद्ध जल आणि गाईच्या दुधाचा अभिषेक करावा अभिषेक करताना ओम शिवाय मंत्राचा जप सतत करत राहावा दुग्ध अभिषेकाने मानसिक शांती आणि सकारात्मकता लाभते तर जल अभिषेकाने नकारात्मक ऊर्जा दूर होते काळे तीळ आणि जल अर्पण तर शिवलिंगाला जल अर्पण करताना पाण्यात थोडे काळे तीळ टाकावेत ओम नम शिवाय मंत्राचा जप करत हळूहळू जलधारा शिवलिंगावर सोडावी महत्व काळे ती शनिदेवाचे प्रतीक मानले जातात आणि काल भैरवाची पूजा केली मिळतो आणि अडचणी दूर होतात बेलपत्र अर्पण तर काय करावे शिवलिंगावर ताजी आणि स्वच्छ बेलपत्रे अर्पण करावी शक्य असल्यास प्रत्येक बेलपत्रावर चंदन किंवा भस्म लावून ओम नम शिवाय किंवा ओम भैरवाय नम मंत्र उच्चारून अर्पण करावी बेलपत्र भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे ते अर्पण केल्याने आरोग्य समृद्धी आणि संरक्षण प्राप्त होते दिवा आणि धूप काय करावे मंदिरात शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावावा आणि धूप जाळावा दिवेच्या प्रकाशाने आणि तुपाच्या सुगंधाने सकारात्मक वातावरण निर्माण होते हा उपाय नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यास आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतो रुद्र अभिषेक तर काय करावे जर शक्य असेल तर कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगाचा रुद्राभिषेक करावा अनुभवी पंडिताकडून विधिवत रुद्राभिषेक करणे अत्यंत फलदायी असते यामध्ये रुद्रीपाठाचे पठण आणि विविध द्रव्यांनी दूध दही मध तूप जल अभिषेक केला जातो महत्व रुद्र अभिषेकाने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात कालभैरवाष्टकाचे पठण काय करावे मंदिरात किंवा घरी शिवलिंगासमोर बसून अष्टकाचे पठण करावे हे सूत्र भगवान कालभैरवांना समर्पित आहे आणि त्याचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते अष्टकाचे पठण केल्याने भीती आणि नकारात्मकता दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो दान धर्म तर काय करावे मंदिराबाहेर गरीब किंवा गरजूंना काळे वस्त्र काळे तीळ उडी टाळ किंवा आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे महत्व दानधर्म केल्याने पुण्य लाभते आणि कालभैरवाची कृपा प्राप्त होते काल दिवशी भैरवनाथाची उपासना करणे अत्यंत महत्वाचे मानले जाते या दिवशी काही विशेष उपाय केल्याने भैरवनाथांची कृपा प्राप्त होते आणि अनेक समस्या दूर होतात खाली काही महत्वाचे उपाय सविस्तरपणे दिले आहेत भैरवनाथ मंदिरात दर्शन आणि पूजा काल दिवशी शक्य असल्यास भैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे तेथे त्यांची ते विधिवत पूजा करावी पूजेमध्ये फुले धूप दीप आणि नैवेद्य अर्पण करावे भैरवनाथांना काळी तीळ उडी डाळ आणि तेल प्रिय आहेत त्यामुळे यांचा नैवेद्यात समावेश करावा काही ठिकाणी मध्य देखील अर्पण करण्याची प्रथा आहेत परंतु याचे पालन आपल्या स्थानिक परंपरेनुसार करावे भैरव मंत्राचा जप कालाष्टमीच्या दिवशी भैरव मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते खालील मंत्राचा जप आपण करू शकता ओम भैरवाय नम ओम कालभैरवाय नम शक्य असल्यास रुद्राक्षाच्या माळेने एकशात वेळा मंत्राचा जप करावा काळ्या कुत्र्याची सेवा भैरवनाथाचे वाहन काळा कुत्रा आहे त्यामुळे या दिवशी काळ्या कुत्र्याची सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते काळ्या कुत्र्याला भाकरी पोळी किंवा अन्य खाद्य खाद्यपदार्थ खाऊ घालावे जर काळा कुत्रा उपलब्ध नसेल तर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता तर तेल आणि दिव्याचा उपाय काल दिवशी सायंकाळी किंवा रात्री भैरवनाथ मंदिरात किंवा घरी त्यांच्या प्रतिमेसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा दिव्यामध्ये काळे तीळ टाकावेत यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते दान धर्म या दिवशी गरीब आणि गरजूंना दान करणे पुण्यकारक मानले जाते काळे कपडे काळे तीळ उडीद डाळ किंवा तेल दान करू शकता आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करणे देखील शुभ आहे कालभैरव अष्टकाचे पठण कालभैरव अष्टकाचे पठण करणे भैरव प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे हे सूत्र वाचल्याने भय नकारात्मक विचार आणि अडचणी दूर होतात विशिष्ट मनोकामनासाठी उपाय शत्रू पासून मुक्तीसाठी लोखंडाच्या वस्तू उदाहरणार्थ मंदिरात अर्पण करावेत अडचणी दूर करण्यासाठी सव्वासे ग्रॅम काळे उडीद एका काळ्या कापडात बांधून भैरव मंदिरात ठेवावेत आणि मनोकामना व्यक्त करावी आरोग्य सुधारण्यासाठी एकवीस बेलपत्रावर चंदनाने ओम शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे नकारात्मक ऊर्जा आणि भूतबाधा निवारणासाठी काल अष्टमीच्या दिवशी कालभैरवाची उपासना केल्याने नकारात्मक शक्ती आणि भूतबाधा दूर होतात असे मानले जाते यासाठी रात्रीच्या वेळी विशेष पूजा आणि मंत्र जप केला जातो काय करू नये या दिवशी तामसिक भोजन आणि मद्यपान टाळावे कोणालाही अपशब्द बोलू नये किंवा वाईट विचार करू नये प्राण्यांना त्रास उपासना केल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे आणि सुख समृद्धी प्राप्त होते आपल्या क्ष श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार या उपायांचे पालन करावे हर हर महादेव कालभैरवाय नम तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि